काव्या आणि पार्थ मध्ये फुलणार प्रेमाची नवीन किरण. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की जीवा आणि नंदिनी बाहेर हॉटेलमध्ये जेवायला आलेले असतात. त्यांचं बोलणं चालू असतंय तेव्हा जीवा म्हणतो की अरे दिवाळीच्या फराळाचं काय झालं, कुठपर्यंत आलंय? त्यानंतर नंदिनी म्हणते की आईंनी लिस्ट काढलीये, होईल हळूहळू. तेवढ्यात जीवा म्हणतो की ए हळूहळू नाही, आपण बुलेटच्या स्पीडनं करायचंय फराळ, आपण सगळे मिळून फराळ करूया म्हणजे पटकन होईल फराळ. हे ऐकल्यानंतर नंदिनी म्हणते तुम्हाला फराळ सुद्धा बनवता येतो? तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की नंदिनी जीवाला म्हणत असते की तुम्ही माझ्यासाठी गजरा आणलायत ना, आता लपवताय कशासाठी? तेवढ्यात काव्या सुद्धा तिथे असते. तेव्हा काव्या म्हणते की काही गोष्टी लपवण्याच्या ठरवल्या तरी त्या लपत नाही. ते ऐकल्यानंतर न जीवाला तर खूपच टेन्शन येतं. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की काव्या दिवाळीचं डेकोरेशन करण्यासाठी स्टूलवरती चढती. तेवढ्यात ती स्टूलवरनं पडायला लागलीये. तेवढ्यात तिथे पार्थ येतो आणि तिला पकडतो आणि हे सगळं रम्या मागून बघत असते. तेवढ्यात पार्थ काव्याला म्हणतो की प्रेमात पडायचं सोडून स्टूलवरून काय पडताय? हे ऐकल्यानंतर न काव्या तर पार्थकडे बघतच राहते. आता पुढे नेमकं काय होणार आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.